दोन पानं कधीच खायची नाही. आणि नेमके लोक किती खातात? दोनच खातात. निष्फल आहे, त्याचं फल भेटत नाही. आणि खायचीच असली मग तीन पानं खा, चार पानं खा, पाच पानं खा, आणि जरूर हा श्लोक पाठ करा दुसऱ्याच्या घरच्या पानं खाणाऱ्यांनी. हा, कारण स्वतःच्या घरच्या पाना खाणाऱ्यांना न परवडणार श्लोक श्लोक आहे महाराज. स्वतःच्या घरचे खाते काय तीन चार पाच खात नाही. हा, म्हणून सांगतो महाराज, आता तुकोबाराच्या घरी आहे का खायला? तुकोबाराच्या घरी तर जेवायला काही नाही, कन्या खाऊ घातल्या देवायला. मग महाराज आता काहीच खायला नाही तर मग काय करावं?
मुख तुळसी तुळसी धड, मुख तुळसी तुळसी धड,
मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ. महाराज तुकोबाराच्या घरी खायला काही नाही. हा, मग तुकोबारायांनी महाराज तुळशीचं पान घेतलं आणि तुळशीचं पान घेतल्यानंतर देवाच्या हातावर ठेवलं. देवाने ते महाराज पान विडा म्हणून भक्षण केलं. बरं का, तुकोबाराय म्हणायला लागले, देवा तुला तर या पानामध्ये तेरा वस्तू, गुलाबजामुन, श्रीखंड, बासुंदीचा पाहुणचार द्यायला पाहिजे होता, पण तू आमची परिस्थिती तशी केली नाही. मग तुकोबारायच्या घरी जर काहीच खायला नाही तर ते दानशूर कसे आहे महाराज? हे अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
दुकान.